मॉडेल आहे जी टी लाईनमधलं, सगळ्यात स्वस्तात देणार आहे सव्वा लाख रुपये, तर दोन लाख नव्वद हजार रुपये, एक लाख ऐंशी हजार रुपये.
व्ही I P नंबरमध्ये असणार आहे.
एकशे दहा किलोमीटर आपल्याला रेंज देते, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे.
Petrol plus C N G आहे, ग्राउंड क्लिअरन्स जबरदस्त असतं, तीन लाख पस्तीस हजार रुपये. बलेनो डिझेलमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो पुणे कार्स. आणि मित्रांनो, पुणे कार्समध्ये सव्वीस जानेवारी निमित्त धमाकेदार सेल लागलेला आहे. तीस ते चाळीस जबरदस्त गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेल्या आहेत आणि एकदम बजेट प्राईसमध्ये मिळणार आहेत. योगेश सर, स्वागत आहे चॅनलवरती.
धन्यवाद सर, धन्यवाद तुम्ही आलात. दोन हजार चोवीस मधला आपला पहिला व्हिडिओ आहे, तर अगदी नवीन वर्षासारखा नवीन स्टॉक देखील आपल्यासाठी आणलाय. जबरदस्त स्टॉक आहे आणि तुम्हाला यावेळेस अगदी दहा लाखाच्या वरच्याही गाड्या मिळणार आहेत आणि एक दीड लाखाच्या गाड्या देखील मिळणार आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघा. सव्वीस जानेवारीचा जसा आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सेल असतो तसाही आपणही जबरदस्त सेलमध्ये गाड्या देऊ.
पुण्याचा बिग बिलियन सेल म्हणू शकता मित्रांनो.
नक्कीच नक्कीच गाड्यांसाठी बिग बिलियन सेल आहे इथे सव्वीस जानेवारीसाठी आणि तुम्ही नक्कीच इथे या, गाडी बघा, पूर्ण गाडी चेक करा, तुम्हाला नक्कीच रेटमध्ये मिळेल with guarantee warranty, no tension for papers आणि सगळं तुम्हाला वन शॉटमध्ये अगदी लोन सहित तुम्हाला इथे करून मिळेल.
तर योगेश सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
सर जबरदस्त गाडी, सेल्टॉस गाडी आहे, मॉडेल आहे जी टी लाईनमधलं, top end model, fully loaded, जबरदस्त कडक गाडी, फक्त चाळीस हजार चाललेली, सिंगल ओनर, एम एच बारा पासिंगमध्ये फुल्ली लोडेड गाडी आहे. बावीस लाखाची गाडी नऊ लाख डिस्काउंट सहित तेरा लाख पन्नास हजारामध्ये आपण देतो.
क्या बात आहे, जबरदस्त. तेरा लाख पन्नास हजारात मित्रांनो तुम्हाला सेल्टोस गाडी मिळून जाईल. एम एच बारामध्ये असणार आहे आणि फुली लोडेड आहे. खूप सारे फीचर्स मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये मिळणार आहेत. तर लेटेस्टचीच गाडी बजेट प्राईसमध्ये कुठे मिळते? पुणे कार्समध्ये. पुढे मित्रांनो चेक करा, ऑडी आलेली आहे ऑडी, आणि ती पण व्ही आय पी नंबरमध्ये असणार आहे. चव्वेचाळीस नंबर आहे गाडीचा.
येस सर, एकदम बजेटमध्ये देणार आहे. दोन हजार अकरा एंडचं मॉडेल आहे, गाडी सेकंड ओनर आहे, diesel A four model, fully loaded, top end model with sunroof, सगळं काही मिळणार आहे फक्त आणि फक्त सव्वा सहा लाख रुपये.
सव्वा सहा लाख रुपयात मित्रांनो तुम्हाला डिझेलमध्ये ऑडी मिळून जाईल. चेक करा, ती पण व्ही आय पी नंबरमध्ये असणार आहे आणि सनरूफ वगैरे पण गाडीला तुम्हाला मिळणार आहे.
कोरोला ऑल्टिस बघू शकता तुम्ही, लुकवरनच कशी प्रीमियम वाटते, जबरदस्त गाडी आहे, सिंगल ओनर, सत्तर हजार चाललेली, G L petrol top end model, ही देखील वीस बावीस लाखाची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त आठ लाख रुपयात. सत्तर हजार चाललेली गाडी सर, पुढचे तीन लाख किलोमीटर काही झालं गाडीच्या इंजिनला तर परत घेऊन या.
पुढे मित्रांनो चेक करा, ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे Verna.
Yes sir, black beauty सगळ्यांची आवडती लुकमध्ये आणि त्यात सुद्धा तुम्ही बघू शकता ही जाळी देखील बनवून घेतलेली आहे, तर लुक्सला खूपच सुंदर गाडी आहे.
एस एक्स मॉडेल आहे, दोन हजार अठराची आणि खूप कमी चाललेली, एकतीस हजार चाललेली जेन्युअन गाडी, दोन हजार अठरा model, first owner, M H बारा पासिंगमध्ये आणि ही गाडी देखील आपण आठ लाख रुपयामध्ये ऑफर करतो.
तर आठ लाख रुपयात मित्रांनो तुम्हाला ही वर्ना गाडी मिळून जाईल पेट्रोलमध्ये सर.
Pure petrol.
ज्यांना ब्लॅक कलर आवडत असेल ना मित्रांनो, तर डेफिनेटली येतील आणि एकदा चेकआउट तरी नक्कीच करतील. गाडीचा नंबर पण एकदा चेक करा.
ब्रेझा, डिझेल ब्रेझा आहे sir, Z D I model, fully loaded, दोन हजार सोळाची, सिंगल ओनर, एक लाख किलोमीटर चाललेली गाडी, पुणे पासिंग, एम एच बारामध्ये जबरदस्त गाडी आहे डिझेलमध्ये आणि ही आपण ऑफर करतोय सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
सहा लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला डिझेल ब्रेझा मिळून जाईल. तसे तुम्ही खूप जास्त डिमांड करत असाल तर इथे स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. पुढे मित्रांनो स्टॉकमध्ये पाहू शकता तीन तीन ग्रँड I ten आलेले आहेत.
Grand i ten top end model आहे sir, Asta automatic, fully loaded, जबरदस्त गाडी, अलॉय व्हील, एअरबॅग सर्व काही मिळणार आहे तुम्हाला. बटन स्टार्ट देखील आहे आणि ऑटो ट्रान्समिशनमध्ये फक्त आणि फक्त चार लाख रुपयाला.
चार लाख रुपयात मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल एम एच बारामध्ये. आणि गाडीचा नंबर पण चेक करा, ट्रिपल वन टू.
ही देखील अगदी स्पेशल ग्रँड I ten आहे सर. ही दोन हजार चौदाची गाडी आहे, सिंगल ओनर आहे आणि स्पेशल हे आहे की डिझेलमध्ये आहे, जबरदस्त मायलेज देणारी ही गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. ही पेट्रोल ग्रँड I ten आहे सर, दोन हजार चौदाचाच मॉडेल आहे, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि अराउंड सेवन्टी थाउजंड प्लस चाललेली, फक्त साडेतीन लाख रुपये.
ते साडेतीन लाख रुपयात तुम्हाला मिळून जाईल. तीन ऑप्शन मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत गाड्यांचे, चेक करा. तर ज्यांना कोणाला ग्रँड I ten पाहिजे असेल नक्की व्हिजिट करा कुठे, पुणे कार्सला.
बलेनो डिझेलमध्ये आहे सर, मायलेजसाठी अगेन खूप चांगली गाडी. स्विफ्ट वगैरे घेता तर या गाडीचाही विचार करा. थर्ड ओनर आहे पण खूप चांगली कंडिशनमध्ये आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाख रुपयाला, दोन हजार सतरा डिझेल मॉडेल.
पुढे मित्रांनो तुम्हाला अजून एक वर्ना इथे पाहायला मिळणार आहे सिल्वर कलरमध्ये.
ही कमी बजेटमधली वेर्ना आहे सर. कमी बजेट असेल तरी जुनी नाही आहे, पंधरा सोळाचं फेसलिफ्टवालं मॉडेल आहे, सिंगल ओनर, सत्तर हजार चाललेली वेर्ना आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
पुढे मित्रांनो पाहू शकता डिझेल रॉकेट स्टॉकमध्ये आलेला आहे, शेवरलेटची क्रूज आलेली आहे.
जबरदस्त क्रूज गाड्या आहेत सर, दोन हजार बाराचे मॉडेल आहेत, पहिली सेकंड ओनर गाडी आहे बाराचीच, पण फुल्ली लोडेड आहे. तुम्ही बघू शकता एल ई डी हेडलॅम्प्स वगैरे, विंडो कर्टन्स, खूप अपग्रेड केलेली गाडी आहे बाराची, second owner, diesel, top end model, manual आणि ही आपण ऑफर करतोय साडेतीन लाख रुपयाला.
साडेतीन लाख रुपयात मित्रांनो घेऊन जा क्रूज, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा. पुढे अजून एक तुम्हाला पाहायला मिळणार आहे एम एच चौदामध्ये.
यस, ही अग अगेन दोन हजार बाराचीच आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे.
रनिंग देखील ऑलमोस्ट सिमिलर आहे एटी थाउजंडच्या आसपास आणि ही गाडी आपण सेम प्राईस साडेतीन लाख रुपयाला ऑफर करतो.
पुढे मित्रांनो आलेली आहे वेंटो.
वेंटो डिझेल ऑटोमॅटिक आहे सर, जबरदस्त मॉडेल आहे. डिझेल ऑटोमध्ये फार कमी ऑप्शन्स असतात मार्केटमध्ये. जबरदस्त गाडी आहे, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
पुढे मित्रांनो फॅमिली कार आलेली आहे वॅगनार.
स्टिंगरे मॉडेल आहे, ते देखील वॅगनारमध्ये फार कमी मिळतं मार्केटमध्ये. लुक्सला जबरदस्त आहे, प्लस तुम्हाला प्रोजेक्टर हेडलॅम्प, अलॉय व्हील जे Z X I top end मॉडेलमध्येही मिळत नाही ते या मॉडेलमध्ये मिळतील आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पस्तीस हजार रुपयाला.
पुढे मित्रांनो आलेली आहे मारुती सुझुकीची एस क्रॉस एम एच बारामध्ये.
एसक्रॉस गाडी आहे सर, ते देखील डिझेलमध्ये top end alpha model, single owner गाडी, पंधराची गाडी, जबरदस्त मायलेज मिळणार आहे. वन पॉईंट थ्री लिटरचं डिझेल इंजिन आहे आणि बटन स्टार्ट वगैरे सर्व काही मिळणार आहे फक्त साडेपाच लाख रुपयाला.
पुढे पाहू शकता टाटाची टियागो आलेली आहे.
टियागो जबरदस्त गाडी, दोन हजार सोळाची, जबरदस्त मायलेज, सव्वीस सत्तावीसचा तुम्हाला हायवेला मायलेज मिळेल या गाडीला. सिंगल ओनर, एटी थाउजंड चाललेली, पुणे पासिंगमधली गाडी, फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये. टाटा झेस्ट जबरदस्त गाडी आहे, पेट्रोल आहे, पंधराची आहे, अलॉय व्हील वगैरे सगळं आहे, ग्राउंड क्लिअरन्स जबरदस्त असतो या गाडीचा, त्यामुळे नक्कीच छान गाडी, फुल्ली लोडेड गाडी, फक्त आणि फक्त सव्वा तीन लाख रुपयाला.
पुढे मित्रांनो कॉम्पॅक्ट साईजमध्ये आलेली आहे होंडाची ब्रिओ रेड कलरमध्ये.
होंडा ब्रिओ, ती देखील सी एन जीमध्ये आहे सर, जबरदस्त कंडिशनमध्ये, टॉप एंड मॉडेल आहे, अलॉय व्हील, एअरबॅग सर्व काही मिळणार आहे, फुल्ली लोडेड गाडी with very good mileage on C N G आणि ही गाडी आपण ऑफर करतोय सव्वा तीन लाख रुपयाला.
पुढे मित्रांनो तुमची सर्वांची आवडती सिडान गाडी आलेली आहे होंडाची सिटी.
होंडा सिटी आहे सर, मॅन्युअल, दोन हजार पंधराचे, दोन्ही दोन हजार पंधराचे मॉडेल आहेत, सिंगल ओनर गाडी आहे, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये व्ही मॉडेल आणि ही आपण ऑफर करतोय सव्वा पाच लाख रुपये.
सव्वा पाच लाख रुपयात मित्रांनो घेऊन जा.
सिंगल ओनर गाडी. अगेन दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी, एस व्ही सी व्ही टीमध्ये, हे ऑटो ट्रान्समिशनमध्ये आहे. पहिली होती ती मॅन्युअल होती, ही ऑटोमध्ये साडेपाच लाख रुपयाला दोन हजार पंधराची गाडी मिळून जाईल.
दोन होंडा सिटी स्टॉकमध्ये आहेत मित्रांनो, चेक करा. एक ऑटोमॅटिक, एक मॅन्युअलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पुढे अजून एक होंडाचीच गाडी आहे होंडा सिविक.
ऑटोमध्ये ज्यांचं बजेट कमी आहे, ज्यांना ऑटो एकदम प्रीमियममध्ये हवी आहे, मस्त गाडी आहे, दोन हजार बाराची होंडा सिविक, फुल्ली लोडेड, जबरदस्त ऑटो ट्रान्समिशन, पेडल शिफ्टर सर्व काही मिळणार आहे या गाडीला आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त दोन लाख नव्वद हजार रुपयाला.
दोन लाख नव्वद हजारात मित्रांनो घेऊन जा होंडाची सिविक. पुढे मित्रांनो आलेली आहे स्कोडाची सुपर्ब. लेंथ गाडीची एकदा चेक करा, लांब लचक गाडी असणार आहे, फुली स्पेशियस गाडी असणार आहे.
एकदम स्पेशियस, म्हणजे I think Indian मार्केटमधली लॉंगेस्ट सिडान कार म्हणू शकता तुम्ही आणि खूप सुंदर गाडी आहे.
खूप स्पेशियस बूट स्पेस म्हणा, लेगरूम म्हणा, खूप मिळणार आहे. आणि त्याहून कम्फर्ट म्हणजे डिझेल ऑटोमॅटिक आहे, मायलेज देखील मिळेल आणि तुम्हाला ऑटोमॅटिकचा जबरदस्त फील या गाडीमध्ये मिळणार आहे. सेकंड ओनर, तेराची गाडी, फक्त साडेचार लाख रुपये.
पुढे मित्रांनो आलेली आहे इनोवा क्रिस्टा. तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता, स्टॉकमध्ये आलेली आहे.
इनोवा क्रिस्टा सर, आणि मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्तात देणार आहे. दोन हजार सोळा एंडची गाडी आहे. गाडी एम एच बेचाळीस बारामती पासिंगमध्ये, व्ही मॉडेल आहे, फुल्ली लोडेड. तुम्ही बघू शकता, push button start, alloy wheel, even रूफचे ते ब्ल्यू लाईट्सचे क्रिस्टामध्ये सगळ्यांना आवडतात. फुल्ली लोडेड या गाडीमध्ये मिळणार आहेत आणि ही गाडी मी ऑफर करतोय फक्त साडे तेरा लाख रुपयाला.
साडे तेरा लाख रुपयात मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल इनोवा क्रिस्टा. पुढे मित्रांनो आलेली आहे T U V three hundred.
महिंद्राची T U V three hundred seven seater diesel गाडी विथ ऑटोमॅटिक ट्रान्समिशन, जबरदस्त गाडी आहे, फुल्ली लोडेड गाडी आहे, फक्त सव्वा पाच लाख रुपयाला, दोन हजार सोळाची डिझेल ऑटोमॅटिक. सफारी स्टॉर्म, टाटाचा टँकर विथ व्हेरिकोर इंजिन, अजूनही खूप डिमांडमध्ये असते गाडी, जबरदस्त इंजिन आहे, शोरूम मेंटेन गाडी, दोन हजार तेरा एंडचं मॉडेल आहे, गाडी सेकंड ओनर आहे, फुल्ली लोडेड, फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला.
तीन लाख पंच्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला चेक करा टाटा सफारी गाडी मिळून जाईल एम एच चौदामध्ये. पुढे मित्रांनो अजून एक बलेनो गाडी आलेली आहे जी तुम्हाला व्हाईट कलरमध्ये मिळणार आहे एम एच बारामध्ये.
बलेनो गाडी आणि फुल्ली लोडेड गाडी म्हणू शकता तुम्ही. या गाडीमध्ये तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. Petrol plus C N G आहे, त्यामुळे मायलेज मिळणार आहे. अल्फा टॉप एंड असल्यामुळे सर्व फीचर मिळणार आहे, बटन स्टार्ट म्हणा, क्लायमेट कंट्रोल ए सी म्हणा, आणि ऑटो ट्रान्समिशन असल्यामुळे कम्फर्ट आणि तुम्हाला ड्रायव्हिंगचा आनंद मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी दोन हजार सतराची फक्त आणि फक्त सहा लाख रुपयाला.
पुढे पाहू शकता आलेली आहे इग्निस.
इग्निस अगेन ऑटोमॅटिकमध्ये आहे सर गाडी, दोन हजार अठराची लेटेस्टमधली गाडी आहे, सतरा डिसेंबर काहीतरी रजिस्ट्रेशन आहे. सिंगल ओनर गाडी, सत्तर ऐंशी हजार चाललेली जेन्युअन गाडी आहे. टायर कंडिशनही तुम्ही बघू शकता, मस्त गाडी आहे, फक्त आणि फक्त चार लाख पस्तीस हजार रुपये.
सेलेरिओ,
सगळ्यात स्वस्त सेलेरिओ, तुम्ही मुंबई मार्केट पण फिरून काढा, एवढ्या स्वस्तात सेलेरिओ मिळणार नाही. दोन हजार चौदा एंडची गाडी, पंधराचीच म्हणू शकता, सिंगल ओनर प्युअर पेट्रोल गाडी, फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
क्या बात आहे, दोन पंच्याहत्तरमध्ये मित्रांनो घेऊन जा सेलेरिओ गाडी. ॲव्हरेज वगैरे पण जबरदस्त तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल. मंडळी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एकदम बजेटमध्ये टाटाची नॅनो एम एच बारामध्ये.
टाटा नॅनो दोन हजार पंधराचं ट्विस्ट मॉडेल आहे sir, with power steering, power window, music system, A C सर्व काही मिळणार आहे. टू व्हीलरच्या बजेटमध्ये स्पेशियस गाडी दोन हजार पंधराची आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सव्वा लाख रुपयाला, एक लाख पंचवीस हजार.
पाहू शकता एक पंचवीसमध्ये मित्रांनो घेऊन जा टाटा नॅनो.
पुढे अजून एक बजेटमध्ये गाडी आलेली आहे, निसानची मायक्रा.
निसान मायक्रा एअरबॅगवाली सगळ्यात स्वस्त गाडी तुम्ही शोधून दाखवा सर, यापेक्षा स्वस्त नाही मिळणार. दोन हजार अकराची गाडी आहे, पेट्रोल, सेकंड ओनर, पुणे पासिंगमध्ये फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला. नक्कीच सर. आणि दोन हजार नऊची, नऊमध्येच हा शेप आला होता, नऊ एंडिंगचा मॉडेल आहे. गाडी सेकंड ओनर आहे, प्युअर पेट्रोल आहे, अलॉय व्हील वगैरे बघू शकता, कंडिशन बघू शकता, जबरदस्त गाडी आहे, फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक पंच्याहत्तरमध्ये मित्रांनो घेऊन जा Honda City.
Diesel I twenty आहे सर, दोन हजार बाराची, fully loaded, single owner, genuine सत्तर हजार चाललेली, स्पोर्ट्स मॉडेलमध्ये फुल्ली लोडेड गाडी आणि ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तीन लाख पंचेचाळीस हजार मित्रांनो I twenty diesel घेऊन जा. पुढे मित्रांनो ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, चेक करा, मारुती सुझुकीची सियाज.
सियाज जबरदस्त गाडी आहे, V D I plus model, डिझेलमध्ये गाडी आहे, मायलेज चांगलं मिळणार आहे, ब्लॅक कलर, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी, पॉलिश केल्यावर अगदी नवीन होऊन जाईल आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख पंचेचाळीस हजार रुपयाला.
पुढे मित्रांनो तुमची आवडती गाडी आलेली आहे मारुती सुझुकीची अर्टिगा.
अर्टिगा सर, आणि दोन अर्टिगा आहेत, एक ट्रायबर आहे, सेवन सीटरचाही भरपूर स्टॉक मिळणार आहे. ही दोन हजार पंधराची व्हाईट कलरमध्ये second owner Ertiga, company fitted C N जीमध्ये एक लाख तीन हजार चाललेली जेन्युअन गाडी, फक्त आणि फक्त पावणे सहा लाख रुपये. ग्रे कलरमध्ये दोन हजार चौदाचं मॉडेल आहे आणि एम एच अकरा सातारा पासिंगची आहे गाडी, again company fitted C N जीमध्ये V X I model आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेपाच लाख रुपयाला.
पुढे मित्रांनो अजून एक सेवन सीटर आहे जी तुम्हाला बजेट प्राईसमध्ये मिळणार.
अगदीच सर, आणि ती देखील लेटेस्ट ट्रिबर गाडी आहे, दोन हजार एकोणीस वीसचं मॉडेल आहे, top end R X Z model आहे, पुश बटन स्टार्ट वगैरे सर्व काही मिळेल गाडीला. साठ हजार चाललेली प्युअर पेट्रोल गाडी, फक्त साडेपाच लाख रुपयाला.
मित्रांनो पाहू शकता स्टॉकमध्ये आलेली आहे इको.
मारुती सुझुकीची इको गाडी, ती देखील सी एन जीमध्ये आणि कंपनी फिटेड सी एन जीमध्ये with A C, music system सर्व काही आहे आणि दोन हजार अकराचं मॉडेल आहे, फक्त आणि फक्त एक लाख ऐंशी हजार रुपयाला.
पुढे मित्रांनो पाहू शकता स्टॉकमध्ये आलेली आहे इलेक्ट्रिक गाडी, ती पण एम एच बारामध्ये.
Yes, all electric sir, petrol diesel विसरून जा, इलेक्ट्रिक चार्ज करा याला तीन तास आणि एकशे दहा किलोमीटर ही गाडी आपल्याला रेंज देते फुल चार्जमध्ये. दोन हजार सतराची गाडी आहे, single owner, Pune passing, well maintain गाडी, फक्त आणि फक्त तीन लाख रुपयाला आपण ही गाडी ऑफर करतो.
क्या बात आहे, तीन लाख रुपयात मित्रांनो इलेक्ट्रिक गाडी घेऊन जा, जबरदस्त. सिटी त्या सिटीत फिरवायचं असेल तुमचं ऑफिस टू घर असं काही असेल ना रुटीन, डेफिनेटली गाडी घेऊन जा, पैसे तुमचे डेफिनेटली वसूल होतील. पुढे मित्रांनो पाहू शकता व्ही डब्ल्यूची एक सिडान गाडी आलेली आहे, ती पण एम एच चौदामध्ये.
डिझेलमध्ये जेटा मॉडेल आहे सर, दोन हजार बाराचं second top model, comfort line, fully loaded गाडी आहे दोन हजार बाराची डिझेल गाडी, टू लिटर डिझेल इंजिनमध्ये जबरदस्त परफॉर्मन्स देणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त आणि फक्त तीन लाख नव्वद हजार रुपये. इथे सगळ्यात स्वस्त डस्टर आलेली आपल्याकडे, डस्टर एटी फाय पी एसमध्ये, ती देखील खूप मायलेज देणारी गाडी, दोन हजार चौदाची सिंगल ओनर, एम एच वीस पासिंगमध्ये आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेतीन लाख रुपयाला.
साडेतीन लाख रुपयात मित्रांनो डस्टर गाडी घेऊन जा.
डिझेलमध्ये सगळ्यात स्वस्त सेवन सीटर देणार आहे सर. दोन हजार तेराचं मॉडेल आहे, जास्त जुनंही नाही, तेराचं मॉडेल, गाडी सेकंड ओनर आहे, गाडी diesel seven seater Mahindra Quanto गाडी आहे आणि हे आपण ऑफर करतोय फक्त सव्वा दोन लाख रुपये.
तर मित्रांनो, तुम्ही पुणे कारचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बेस्ट बजेट प्राइसमध्ये इथे सर्व काही गाड्या तुम्हाला मिळत आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा?
नक्कीच नक्कीच सर, आपण सर्व गाड्या बघितल्या, भरपूर स्टॉक येत जात राहतो, तर तुम्ही लवकरात लवकर या, तुमची आवडती गाडी बघा. अगदी तुम्ही ब्लॅक ब्युटी वेर्नापासनं, इनोवा क्रिस्टापासनं, मायक्रा नॅनो देखील बघितली असेल व्हिडिओमध्ये. तर सगळ्या जबरदस्त गाड्या आहेत, रेटमध्ये आहेत आणि ऑलमोस्ट सर्व गाड्यांवर आपण इथे लोन फॅसिलिटी प्रोव्हाइड करतोय आणि नक्कीच गॅरंटी वॉरंटी तर आहेच आपली, त्यामुळे टेन्शन फ्री होऊन तुम्ही गाडी घ्या. सव्वीस जानेवारीच्या सगळ्यांना सु शुभेच्छा. तसंच राम मंदिर आपलं होत आहे, त्यासाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. लवकरात लवकर या आणि विश्वासाने आपल्याकडे गाडी घेऊन जा.
तर मित्रांनो, इथे व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.